नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूर येथील प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी अधिकची दिलेली माहिती अशी की भाविकांच्या सेवेत कमी पडू नका असं अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांचे कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं आहे. माहूर येथे दिनांक 22 रोजीपासून माहूरगडावरील श्री क्षेत्र रेणुका माता मंदिरात भक्तिभावाने संपन्न होणाऱ्या नवरात्र उत्सव निमित्त अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांचे अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत त्यांनी उपस्थित सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना भाविकांच्या सेवेत कमी पडू नये यासाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी
कुठलीही घटना, अनुचित प्रकार हा सांगून येत नाही. आपण सगळ्या गोष्टी सज्ज राहणं गरजेचं आहे.
जेनित चंद्रा दोनतुला यांचेसह मान्यवर उपस्थित होते.
त्यासाठी आपला जो प्लान आहे आणि सगळे जे कर्मचारी आहेत ते 100% हजर राहतील आणि दररोजची दैनंदिन त्यांना जे कर्तव्य दिलेलं आहे ते पार पाडतील याची जरा खात्री करून घ्या.
आपण पाहू शकता या ठिकाणी आमचे माहूर प्रतिनिधी यांनी माहिती दिलेली आहे.